शाळेतच गेले नाही. शाळेत गेलेले नाही मी. आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आहेत. बर, ओके ओके. आम्ही आहेत धनंजय पंडितराव मुंडे ह्या गटाचे आहेत. गावात इलेक्शनचा काहीही संबंध नाही. गावचं राजकारण करताना गावापुरतंच करायचं. तो पक्षी कोणता बी असो, पण गावचं कल्याण करायचं आहे का नाही? कुणी कोणत्या पक्षाचे असो, पण गावात काही साधून आणा. तुम्ही कोणत्या पक्षाचे राहा, तुम्ही आणा ना कामं आणा, पाण्याची सोय करा, शाळेची सोय करा, असं काहीतरी सोय करायला पाहिजे का नाही? कोणता पक्ष असू द्या. एक विहीर आहे आणि त्याला झरे 17 पाहिजे, त्याच्यामुळं हिर भरती. एका झऱ्यावर हिर भरत नाही, पाणी पुरत नाही. मग आपण सात पक्षाचे सात असलो तरी मग एक एक पक्षानं जर एक एक खडा टाकला तर आपलं सुधारणा होईल ना. आता जरा पिठाचा डबा भरलेला आहे, मसाले बनवतो आम्ही. येसू तुमच्या कोल्हापुराकडे चलत नाही, ते आमच्याकडेच भरपूर चालतो. हं. हे काय आहे? 530 कोटी रुपयाचे आहे राबवले आहे. बरं बरं, ओके, धन्यवाद. बरं मग तर लई चांगलं काम केलं तुम्ही. बोला बरं मावशी.
ते बाईला विचारा ना मग.
काय विचारू?
हा, तेच चालू.
हा.
सणवार आल्यावर मोठं काम लागतं, मोठं गुंगुंग करताय नाव असं लागतं या. सणवार आला तरच करताय.
अहो आता त्या मावशी नाही का माय?
नाही.
नाही, आता एक असे सरपंच साहेब आहेत आमचे.
बरं.
हा, मग तुमचे म्हणजे ते त्यांचं काय खरं असतं व? तसल्या अंगार इतके ऑनलाईन अंगार दाखविल्यावर तर ऑनलाईन जर त्यांनी बघितलं, मी आता विचारणार आहे एक जणाला, आमच्या घरात घुस लागली आणि ती काय आम्हाला सापडा नाही. मग जर ती मारीत असला त्याला लाख रुपये बक्षीस दिल्या जाईल मी मंत्रानं.
नाही, हे तिकडं पळाली आपल्या तिकडं आता.
पळाली ना, तिने उकरलं ना आमचं घर सगळं. कोणाला काय येतंय कशाच काही येत नाही. उगं बुंदू बाबा आहेत ते.
हा.
दोन चपात्या केल्या.
हा.
ठेचा रगडला.
बाई, हा.
आता वाटीत घ्यायचंय.
हा, हे बघा, मी बी सांगते उठले काम. मी उठले, उठून असा दरवाजा उघडला, त्या पांघराच्या ब्लँकेटची घडी केली, त्या पेटीवर ठेवली. मग त्या पेटीहून पुन्हा मग बाहेर आले. बाहेर जाऊन बघितलं इकडं तिकडं असं, एकदा इकडं बघितलं, एकदा इकडं बघितलं, पुन्हा वापस आले. मग हातावर ते हे घेतलं, टोपान उघडलं त्याचं, हातावर घेतलं, दात घासले, तोंड धुतलं.
या.
आणि मग चहा करायचा तर मालकाला फोन आला, बाहेर या चहा प्यायला. मालक बाहेर गेले, मग मी चहा बनवला, साखर म्हणजे दूध घेतलं, साखर टाकली, पत्ती टाकली, कप घेतला, चाळणी घेतली, चहा उकळला. दोनदा उठून चहा पिले लगेच.
कशाचं पीठ टाकलं ह्याच्यावर?
आणि ते बाजरीचं पीठ आहे मोठा बाजरी. तू तर हा.
जाते मिसळून जाते.
हो ना, टाकून कसं द्यावा?
नाही, टाकून देऊन कसं भागन आपलं?
हो.
बाई.
उठलीच नाही वाटतं आणखी.